परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत. अंशतः अनुदानित शाळेसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शाळा अनुदानाचा मास्टर स्ट्रोक. आज मुंबई येथे राज्य मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या देवगिरी येथील निवासस्थानी सकाळी 8 वाजता आमदार विक्रम काळे सरांनी भेट घेतली. राज्यातील 20%, 40%, 60% अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील टप्प्यासाठी त्यांना प्रचलित धोरणानुसार 100% अनुदान द्यावे. त्याचबरोबर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत असलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. या दोन विषयासाठी आपल्या दालनात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक आयोजन करण्याचे पत्र देऊन विनंती केली. माननीय दादांनी बैठकीत वेळ कशाला घालवता, मी लगेच बोलवतो असं म्हणून शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर यांना फोनद्वारे संपर्क साधला. शाळा व अनुदानाचा पुढील टप्प्याचा प्रस्ताव तातडीने पाठवावा, येणाऱ्या अर्थसंकल्पात त्यांची तरतूद करता येईल अशी सूचना केली व तसेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांच्या बाबतीत न्यायालयीन प्रकरणाची माहिती मला द्या, त्यानुसार राज्य सरकार निर्णय घेईल असेही दादांनी स्पष्ट केले. त्यामुळे येणाऱ्या अर्थसंकल्प अधिवेशनात शाळा अनुदानाच्या बाबतीत तरतुदीचा निर्णय होईल अशी ग्वाही आमदार श्री विक्रम काळे सरांनी यावेळी दिली. त्याचबरोबर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करणे हे आपल्या पुढील मुख्य काम असल्याचे आमदार विक्रम काळे सरांनी सांगितले. शालेय शिक्षणाच्या अनेक मुद्द्याद्वारे आपल्या दालनामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात यावे या संदर्भात आमदार विक्रम काळे सरांनी माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांना पत्र देऊन शिक्षकांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात या संबंधात तातडीने बैठक बोलावी या संदर्भात त्यांनी पत्र दिले.